सव्वीस जानेवारी निमित्त भव्य फेस्टिवल धमाका. पाच दिवस फायद्याचे, पाच दिवस भरपूर खरेदीचे. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा. काठपदर सिल्क साडी दोनशे नव्याण्णव पासून, सिल्क चुडीदार थ्री पीस तीनशे एकोणपन्नास पासून, कॅज्युअल शर्ट दोनशे एकोणपन्नास पासून, सिगार पॅन्ट एकशे एकोणपन्नास पासून यासह असंख्य ऑफर्स भरपूर व्हरायटीत उपलब्ध. दोन हजार सातशेच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट ऑफर सव्वीस जानेवारी ते तीस जानेवारीपर्यंत आमच्या सर्व मिनी स्टोअरमध्ये उपलब्ध. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
सी के मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. C K Marathi.
Tasgaon इथं अशोक अँड सन्स ज्वेलर्स फोडून सोन्या चांदीचे दागिने परप्रांतीय टोळीनं चोरणाऱ्या चोरट्याचा तासगाव डीबी पथकातील पोलिसांनी मुसक्या आवळल्या. त्यांच्याकडून मुद्देमालही जप्त करण्यात आला असल्याची माहिती पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांनी दिली. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार सतरा जानेवारी रोजी तासगाव इथल्या अशोक ज्वेलर्स चिंचणी नाका इथं चोरी झाल्याची फिर्याद तासगाव पोलिसात दाखल करण्यात आली. याच गुन्ह्याच्या अनुषंगानं पोलीस उपअधीक्षक सचिन थोरबोले, पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ, सहाय्यक पोलीस निरीक्षक रोहित शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकातील अमोल चव्हाण, अमरसिंह सूर्यवंशी, प्रशांत चव्हाण, समीर रावळे, कॅप्टन गुंडेवाडे, विवेक यादव, अजय पाटील यांनी घटनास्थळी जाऊन खबऱ्यांमार्फत अत्यंत कौशल्यपूर्ण चौकशी करून तपास सुरू केला. मध्य प्रदेशातील सराईत गुन्हेगार मोहित परिहार, राजभरत परिहार, जितू कुशवाह, अमित परिहार, राजीव परिहार या परप्रांतीय टोळीनं चारचाकी वाहनाचा वापर करून चोरी केल्याचं निदर्शनास आलं. त्यांच्याकडून ज्वेलरीमधील चोरी केलेले साहित्य मुद्देमालासह गावठी पिस्तुलासह त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर तासगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. यामुळे तासगाव पोलिसांचे सर्व स्तरांमधून स्वागत होत आहे.